वडापूर येथून अल्पवयीन मुलास अज्ञात इस्माने फूस लावून नेले पळवून, मंद्रुप पोलिसात बेपत्ता दाखल. कार्तिक सोमनिंग पुजारी, वय वर्ष 15, राहणार वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर यास राहत्या गावातून कोणीतरी अज्ञात इस्माने अज्ञात कारणावरून फूस लावून पळवून नेले आहे. म्हणून मंद्रुप पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कायदा कलम 137/2 प्रमाणे गुरुवारी सकाळी 11 वाजता बेपत्ता तक्रार दाखल करण्यात आली आहे. तरी सदर मुलाचा शोध लावल्यास किंवा मिळून आल्यास मंद्रुप पोलीस ठाण्याशी तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहन मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी गुरुवारी सायंकाळी 5 वाजता पत्रकारांशी बोलताना केले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.